आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदान या संदर्भातला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची रुपये वीस लाख रुपयाची सुधारित मर्यादा ही वाढण्यात आली होती. ती पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्याच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं विनंतीपत्र आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला आपण पत्र जाणून घेऊया. माननीय महोदय, केंद्र शासनात शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा एक जानेवारी दोन हजार सोळा पासून रुपये वीस लाख आणि सध्या रुपये पंचवीस लाख एवढी आहे. त्याच धर्तीवर राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचारी यांना देखील सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानापोटी दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू केलेली रक्कम रुपये वीस लाख इतकी करावी अशी अधिकारी महासंघाने वेळोवेळी आग्रही मागणी केली होती. तथापि राज्य शासनाने दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत सदर सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची रुपये वीस लाख ही मर्यादा दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून लागू करण्याबाबत निर्णय घेतला आहे. वास्तविक पाहता सदर निर्णयाचा लाभ केवळ रुपये पंच्याऐंशी हजार पेक्षा अधिक मूळ वेतन देय असणाऱ्या अधिकाऱ्यांनाच होणार असून अशी अधिकाऱ्यांची संख्या नगण्य आहे. सेवानिवृत्ती उपदान अथवा मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा वाढविण्याची मागणी सातवा वेतन आयोग लागू झाल्यापासूनची आहे. त्यामुळे राज्यसेवेतील जे अधिकारी कर्मचारी सातव्या वेतन आयोगाच्या कालावधीत सेवानिवृत्त झाले आहेत त्यांच्यावर अन्याय होऊ न देता त्यांना सदर निर्णय समन्यायी तत्वाने लागू करणे गरजेचे आहे. त्यास अनुसरून राज्य शासकीय कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा रुपये वीस लाख करण्याचा निर्णय दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू करावा ही आग्रहाची नम्र विनंती. आपला या ठिकाणी माननीय मुख्य सल्लागार, अध्यक्ष, अध्यक्ष दुर्गा महिला मंच, कोषाध्यक्ष आणि सरचिटणीस यांची स्वाक्षरी सुद्धा आपल्याला दिसत आहे. आता महत्त्वाचं म्हणजे पत्र आहे महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचं.
एका महत्त्वाच्या महासंघाचे पत्र आहे आणि हे पत्र सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस असून माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय नामदार अजितदादा पवार यांना पाठविण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघानं केलेली ही एक अत्यंत महत्त्वाची अशी मागणी आहे. या संदर्भात राज्य सरकार कोणता निर्णय घेते हे आपल्याला पाहावे लागेल. सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाचे रुपये वीस लाख ही सुधारित मर्यादा दिनांक एक एक दोन हजार सोळा पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्याच्या अनुषंगाने हे महत्त्वाचं पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.